Hello friend, MK Teaching YouTube चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर सर्वांना सर एक आनंदाची अशी गुड न्यूज येणारच आहे की जो आपला शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा येणार आहे, बरोबर आहे. तर त्याच्यामध्ये मला दुसऱ्या टप्प्यामध्ये जे आपल्याला येणार आहे प्रेफरन्स लॉक करायला, तर त्याच्यामध्ये आपल्याला काय काय प्रोसेस करावं लागणार आहे, तर याची उत्तरे मी या व्हिडिओमध्ये आज आपल्याला देणार आहे. तर नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व जे प्रश्न पडले असतील. आणि अशी मला एक कमेंट सुद्धा आली होती की मॅडम तुम्ही प्रेफरन्सवर हे बनवा, व्हिडिओ बनवा म्हणून, ठीक आहे. तर त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर नक्कीच तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमच्यासाठी माहिती म्हणजे खूप आवश्यक असेलच त्याच्यामध्ये, तर त्याच्यासाठी तुम्ही पहाच हा व्हिडिओ शेवटपर्यंत, ठीक आहे. तर बघा आता रजिस्ट्रेशन आता आपल्या ज्यावेळेस आता हा दुसरा टप्पा चालू होईल तर त्याच्यामध्ये आपल्याला पडलेले प्रश्न असतात की रजिस्ट्रेशन करावं लागेल का, पुन्हा करावं लागेल का, किंवा केलं नसेल तर केलं नसणाऱ्यांनी करायचं का, किंवा मग काय काय असे प्रश्न आहेत, तर त्याचा व्हिडिओ तर त्याच्याबद्दल आपण आज माहिती पाहणार आहोत, ठीक आहे. तर बघा आता दुसरा टप्पा जो पोर्टलवर आता चालू होणार आहे, तर त्याच्यासाठी आपण अगोदर जी प्रोसेस केलेली आहे तर ती प्रोसेस आपल्याला जी आहे तर ती आपण कसं केलं होतं, रजिस्ट्रेशन केलं होतं अगोदर, मग त्याच्यानंतर आपल्याला प्रेफरन्स आले होते, मग त्या प्रेफरन्समध्ये सुद्धा आपण ज्याला पात्र आहोत तर तेच प्रेफरन्स आपल्याला आले होते, बरोबर आहे. आपण जर सपोज 9वी 10वी 11वी 12वीला जर पात्र असतो तर तेच प्रेफरन्स आपल्याला आले होते, म्हणजे खालचे प्रेफरन्स आपल्याला आले नव्हते, म्हणजे पहिली ते पाचवीचे आणि सहावी ते आठवीचे आले नव्हते, बरोबर आहे. तर अशाच पद्धतीने आता दुसऱ्या टप्प्यामध्ये सुद्धा होणार आहे की ज्याला तुम्ही पात्र आहात तर तेच प्रेफरन्स तुम्हाला येणार आहेत. तर बघा आता पहिला प्रश्न असा आहे की रजिस्ट्रेशन केले होते पुन्हा करावे लागणार का? रजिस्ट्रेशन केले होतं परंतु ते पुन्हा करावं लागेल का आता सेकंड या टप्प्यामध्ये? तर याचं उत्तर आहे नाही. पहिल्यांदा जे रजिस्ट्रेशन केलेले तर त्याच्यामध्येच तुम्हाला पुन्हा नवीन रजिस्ट्रेशन करायची काहीही गरज नाहीये. त्याच्यामध्ये तुम्हाला एडिट येणार आहे. एडिट म्हणजे तुम्ही तुमच्या नावामध्ये काही करेक्शन असेल तर ते तुम्ही करेक्शन करू शकता. त्याच्यानंतर तुमच्या डेट ऑफ बर्थ मध्ये असेल तर हे करू शकता करेक्शन. परंतु त्याच्यामध्ये सुद्धा एकदम सर्वात महत्वाचा मुख्य प्रश्न असा आहे की तुम्हाला तुमचं एज्युकेशन एडिट करता येणार नाही. म्हणजे ही शिक्षक भरती जी आहे तर ती 2022ची आहे, बरोबर आहे. तर 2022च्या जे एज्युकेशन त्यांनी म्हणजे फॉर्म चालू झालेले तर तेव्हा जे ऍड जी पडलेली होती तर त्या ऍड पर्यंत कंप्लीट झालेलं पाहिजे, तर तेच एज्युकेशन म्हणजे एज्युकेशन तुम्हाला एडिट करता येणार नाही त्याच्यामध्ये. म्हणजे जरी तुम्ही आता सीटीटी किंवा टीईटी, त्याच्यानंतर आता टीईटी पण झाली तर त्याच्यानंतर दोनदा सीटीटी पण झाल्यात, तर ते तुम्ही त्याच्यामध्ये ऍड करू शकत नाहीत, बरोबर आहे. कारण की ही ऍड जी आहे तर ती 22ची आहे, 22ची शिक्षक भरती, तर त्याच्यासाठी तुम्ही शिक्षण जे आहे तर ते एडिट करू शकत नाही. हा मात्र तुमच्या नावामध्ये किंवा डेट ऑफ बर्थमध्ये किंवा याच्यामध्ये काही करेक्शन असतील तर ते त्याच्यासाठी तुम्हाला एडिट नक्कीच दिल्या जाणार आहे, बरोबर आहे. तर दुसरा प्रश्न असा आहे की रजिस्ट्रेशन केले नव्हते, आता नव्याने करता येईल का?
बाय चान्स आपलं रजिस्ट्रेशन करायचंच राहिलं असेल, पहिल्यांदा आपण केलंच नसेल तर याचं उत्तर आहे की येस, तुम्हाला नवीन रजिस्ट्रेशन ज्यांनी केलेलं नसेल तर त्यांना मात्र नक्कीच करता येणार आहे. तर ज्यांनी अगोदर केलं नसेल तर त्यांनी आता यावेळेस रजिस्ट्रेशन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पण काही संधी येऊ शकतात. ठीक आहे. बघा आता TAIT न दिलेल्यांना रजिस्ट्रेशन करता येईल का? TAIT न देणाऱ्यांना बघा आता TAIT जर तुम्ही देतच नसाल, बरोबर आहे, TIT देतच नसाल तर तुम्हाला रजिस्ट्रेशन कसं करता येईल? करताच येणार नाही. तर त्याचं उत्तर काय आहे? नाही. तुम्ही TIT देत नसाल तर तुम्ही कशासाठी इलिजिबलच नाहीयेत ना, बरोबर आहे. हा, मात्र तुम्ही जर TET किंवा CTET pass नसाल तरी सुद्धा तुम्हाला TAIT देता येते. कशाच्या बेसवर? बीएडच्या बेसवर, 9वी 10वी, आणि जर तुमचं PG सुद्धा असेल तर 11वी 12वीला असं तुम्ही पात्र असतात. म्हणजे खालच्या वर्गाला कसा पेपर 1 पहिली ते पाचवीला काय असतो, पेपर 1च पास पाहिजे, आणि 6वी ते 8वीला पेपर 2 हा CTET किंवा TET चा पात्र पाहिजे, तरच तुम्ही त्या वर्गाला अप्लाय करू शकतात. अदरवाईज तुम्ही जर तुमचं फक्त बीएड झालेलं असेल आणि तुम्ही CTET किंवा TET pass नसाल तर तुम्ही फक्त पात्र कशाला असतात, 9वी 10वी 11वी 12वीला, बरोबर. CTET किंवा TET चा निकाल अपडेट करता येईल का? CTET किंवा TET चा निकाल आता त्याच्यानंतर एक TET झाली आपल्याला माहिती आहे, आणि CTET सुद्धा 2 झाले आहेत, मी सांगितलं याच्यापूर्वीच, तर ते सुद्धा आपल्याला निकाल त्याच्यामध्ये अपडेट करता येणार नाही. तर तो जो CTET किंवा TET तुम्ही जर पास झाला असाल तर तो आता थर्ड TIT मध्ये थर्ड शिक्षक भरती जी येईल तिसरी, तर त्याच्यामध्ये मात्र त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल जर तुम्ही ते पास झाला असाल तर. आणि जर झाला नसाल तर नक्कीच तुम्ही CTET चा आतापासून अभ्यास करा, जूनमध्ये CTET होणारच आहे. आणि जरी त्याच्या अगोदर TIT झाली तरी सुद्धा तुम्ही ती CTET जर पास होत असाल तर त्याच्यामध्ये ते त्या CTET चे मुलं त्याच्यामध्ये ऍक्सेप्ट करतात. ते याच्या अगोदर लास्ट टाइम सुद्धा तसं केलं होतं 2022 ला सुद्धा, जी शेवटची CTET झाली तर त्या मुलांचा रिझल्ट नंतर लागला, परंतु आयोगाने त्यांना चान्स दिला होता, ज्यांचा रिझल्ट आला तर त्यांना त्याच्यामध्ये ऍड केलं होतं, तर त्यांचा बऱ्यापैकी फायदा झाला आणि ते लागले सुद्धा शिक्षक भरतीमध्ये. म्हणून तुम्ही जर पास नसाल तर CTET सुद्धा चांगल्या पद्धतीने अभ्यास करा आतापासून, जेणेकरून तुम्हाला जूनमध्ये जरी CTET तर फिक्स असतेच, तर ती जर झाली तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही पास होऊन ह्या थर्ड शिक्षक म्हणजे तिसऱ्या शिक्षक भरतीमध्ये अपियर होऊ शकतात, बरोबर आहे. ठीक आहे. बघा आता कागदपत्रे कोणती लागणार. आता कागदपत्रे अगोदर आपण जर रजिस्ट्रेशन केलेलं असेल त्याच्यात जी सर्व माहिती केलेली आहे, जर सर्व डॉक्युमेंट अपडेट केलेले, अपलोड केलेले, तर ते सुद्धा तुम्हाला ते जशाल तसेच राहणार आहेत. मात्र नवीन जे SEBC आरक्षण भेटलेलं आहे SEBC, तर याचं मात्र प्रमाणपत्र आपल्याला लागणार आहे. SEBC socially educationally backward classes, तर त्याच्यासाठी SEBC जे प्रमाणपत्र आहे तर ते तुम्हाला नवीन मध्ये लागणार आहे, कारण की ते सुद्धा तुम्हाला अपलोड करावं लागेल. कारण की नवीन जे SEBCचं आरक्षण मिळाले तर ते सुद्धा एडिट येणार आहे, तुम्हाला वेगळा प्रवर्ग येणार आहे. तर त्या प्रवर्गाची जी मुलं आहेत तर त्यांच्यासाठी त्यांनी ते सर्टिफिकेट काढून घेणं खूप आवश्यक आहे. ते जर सर्टिफिकेट असेल तरच तुम्ही त्याच्यामध्ये अपलोड करू शकता किंवा येस किंवा नो नुसतं करायचं नाहीये, सर्टिफिकेटचा नंबर ते मागणार आहे. तर त्याच्यासाठी ते सर्टिफिकेट तुम्ही लवकरात लवकर काढून घ्या, तरच तुम्हाला TIT मध्ये त्याचा लाभ घेता येईल. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण जे प्रश्न होते आपले 4 ते 5 रजिस्ट्रेशनच्या बाबतीत दुसऱ्या टप्प्याच्या शिक्षक भरतीचा, तर त्याच्याबद्दल आपण पाहिलेले आहे. तर व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक पण आणि शेअर पण करायला विसरू नका आणि सबस्क्राईब पण करा प्लीज. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपलं चॅनलचं बेल आयकॉन सुद्धा तुम्ही प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन जे व्हिडिओ येतील तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. ठीक आहे, धन्यवाद.